नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासोबत शिवतेज नवरात्र उत्सव तरुण मित्रमंडळ गोखळी या गावचे आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, तरुण युवक आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपण ज्योत घेऊन आलेला आहात, तर कोणत्या गावामधून ज्योत घेऊन आलेला आहात, कोण सांगू शकतो?
औंध.
औंध या गावावरून ज्योत आणलेली आहेत. तर कोणत्या देवीची ज्योत आपण आणलेली आहे?
यमाई देवी.
यमाई देवीची. काय किती वर्षापासूनची आपली परंपरा आहे ज्योत आणण्याची?
आमची परंपरा 5 वर्ष झालं आम्ही आणत आहे.
बर, तर काय आजची तुमची मेहनत आहे ज्योत आणण्याचं, काय मेहनत असते, तुम्ही कसं कसं कार्य करता?
ज्योत आणण्याची मेहनत म्हणजे काय आहे, पायवारीत ज्योत आणत असतो आम्ही. असं गाडीवरती वगैरे काय आणत नाही. जाग्यावरून देवीच्या मंदिरामध्ये आम्ही ज्योत प्रज्वलित करतो. तिथून डायरेक्ट पायी असे आता तुम्ही उन्हाचं बी बघत आहेत, आमची मुलं प्रवास करत आहेत, चालतच पळत आहेत. अशी मेहनत आहे आमची ज्योत आणण्याची.
खरंच खूप मोठी मेहनत करता आणि आम्ही पाहू शकतो आज एकाही युवकाच्या मुलाच्या पायामध्ये, एकाही मुलाच्या पायामध्ये चप्पल नाही. इतकं ऊन लागतंय आणि इतकं ऊन असताना इतक्या उन्हामध्ये आपण ज्योत आणताय, खूप मोठी मेहनत आहे आपली.
हो.
तर काय देवीचे याच्या पाठीमाग आपली शक्ती असते, भक्ती असते, काय सांगू शकता?
बरोबर आहे की देवीची शक्ती आहे म्हणूनच तर आपण एवढ्या उन्हात सुद्धा पळू शकतोय ना. नाहीतर एवढ्या उन्हात पण म्हणजे आता पाय ठेवला तरी जमीन भासते, पण आमच्या मुलांच्या हातात ज्योत असल्यानंतर पायाला एक चटका सुद्धा बसत नाही.
अगदी बरोबर. तर ज्योत आपण आज घेऊन चाललेला आहात, तर सकाळी पहाटे किंवा किती वाजता आपण निघालेला आहात गावामधून?
पहाटे नाही, आम्ही रात्री गावामधून 9 वाजता हल्लो होतो. आम्ही 12-1 वाजेपर्यंत आम्ही औंधमध्ये पोचलो. औंधमध्ये पोचल्यानंतर आम्ही तिथं थोडा विश्राम घेतला एक 2-3 तास. मंदिर पहाटे 5 वाजता उघडल्यानंतर मंदिरात आम्ही ज्योत प्रज्वलित केली आणि तिथून आमचा प्रवास चालू झाला. तिथून पुढे मग आम्ही हळूहळू आमच्या मार्गाकडे निघत आहे गावाकडे.
तर ज्योत आपण आणलेली आहे आज, तर किती वाजेपर्यंत पोहोचेल गावामध्ये?
आमची ज्योत आता वाजलेले आहेत 12:15. आम्ही 3 वाजेपर्यंत आमच्या गावापर्यंत पोहोचत. आता देवीची प्रतिष्ठा असती, मूर्ती असती, आम्ही फलटणमध्ये घेणार आहे आणि फलटणमध्ये घेऊन आमच्याबरोबरच देवीची आम्ही गोखळी पाठीवरून आम्ही मिरवणूक घेऊन ज्योत वगैरे घेऊन मूर्ती आम्ही आमच्या मंदिरामध्ये घेऊन जातो.
मंदिरामध्ये. तर आपण इथून मूर्ती फलटणमधून घेऊन गेल्यानंतर तिथं गावामध्ये स्थापित करता, किती दिवस आपला उत्सव असतो?
जोपर्यंत दसरा आहे तोपर्यंत आमचा उत्सव असतो. रोज नवनवीन महिलांसाठी कार्यक्रम असतात, संगीत खुर्च्या म्हणा,
होम मिनिस्टर.
हां, होम मिनिस्टर वगैरे कार्यक्रम असतात. तर खूप मोठे चांगले आपण सामाजिक उपक्रम आपल्या मंडळामार्फत घेत असतात. तर आपल्याबरोबर तरुण युवक आहेत, आज नवीन रक्त, सळसळत रक्त आपल्याबरोबर आहे. तर आपण महाराष्ट्रातील अनेक युवकांना काय संदेश देऊ इच्छिता आमच्या तुमच्या मंडळामार्फत, काय सांगू शकता?
लोकांना मला हाच एक संदेश द्यायचा आहे की गावागावामध्ये आता लहान मुलं व्यसनाधीन भरपूर झालेले आहेत. त्यापासून व्यसनाधीन मुलं होणार नाहीत, कारण की एकजुटीने जर राहिली तर मुलांचा प्रतिसाद वाढतो, कार्यक्रमात उत्साह येऊ शकतो आणि असाच कार्यक्रम आपण पुढं मोठ्या प्रमाणात करू शकतो.
खरंच खूप चांगला संदेश आपल्या मंडळातर्फे आपण दिलेला आहे. आपण सर्वजण साथी न्यूज MH 11 YouTube चॅनलशी बोलल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.
नमस्कार. जय तुळजाभवानी एकता तरुण मित्र मंडळ, निमसाखर शिंदे पाले वस्ती. गेले 27 वर्ष ज्योत आणण्याचा कार्यक्रम या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून केला जातो. तसेच हे 28वे वर्ष आहे. निमसाखर ते श्री मांढरदेवी या ठिकाणाहून ज्योत आणण्यासाठी काल सायंकाळी 7 वाजता आम्ही निमसाखर शिंदेपाले वस्तीतून निघालेलो आहे. आज पहाटे 5 वाजता नवरात्री उत्सव मांढरदेवी या ठिकाणाहून ज्योत पेटवण्याचा कार्यक्रम आणि आता या ठिकाणाहून मांढरदेवी ते निमसाखर पायी ज्योत निघालेलो आहे. आणि निमसाखर शिंदेपाले वस्ती या ठिकाणी अनेक विविध उपक्रम, 9 दिवस हा देवीचा मोठा उत्सव या मंडळाकडून सामाजिक उपक्रम राबवले जातात.
व काय उपक्रम राबवले जातात आपल्यामार्फत?
या 9 दिवसामध्ये विविध महिलांसाठी हा नवरात्र उत्सवामध्ये विविध महिलांसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये जे आपल्या गरजू शैक्षणिक जे मुलं आहेत, जे निमसाखर परिसरात जे शिक्षणासाठी त्या शैक्षणिक मदत या मंडळाच्या माध्यमातून केली जाते. अनेक सामाजिक असे उपक्रम आहेत की ते आपण त्या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून वृक्षारोपण असेल, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक काही खर्च असेल, या गोष्टी या मंडळाच्या माध्यमातून गेली 26-27 वर्ष जय तुळजाभवानी एकता तरुण मित्र मंडळ शिंदे पाले वस्ती निमसाखर हे या ठिकाणी करत आहे.
निश्चितच अतिशय चांगला उपक्रम आपलं मंडळ करत आहेत. त्याचबरोबर आपण हे जे नवीन युवक आपल्यासोबत आहेत, तर या युवकांना आपण आणि दुसरे आमचे प्रेक्षक आहेत, या युवकांना काय आपण संदेश देऊ इच्छिता?
या ठिकाणी नवरात्र उत्सव हा महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये अतिशय उत्साह आनंदाने पार पडत असतो. यामध्ये आपण सर्व धर्मांना समावेश करून या ठिकाणी हा मोठा उत्सव या ठिकाणी अनेक वर्षापासून हे मंडळ करत आहे. आणि मी आपल्या सर्वांच्या म्हणजे आपल्या माध्यमातून सर्वांनाच या ठिकाणी नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आणि तरुणांनी एकत्र येऊन हा उत्सव एवढा सोपा नाही आहे. म्हणजे हे 300-350 किलोमीटरचं अंतर आहे. आज तुम्ही जर ऊन पाहिलं तर हे चटके घेणारा पायाला चटके घेऊन या ठिकाणी ज्योत आपण या ठिकाणी आपल्या गावामध्ये घेऊन जात असतो. आपल्या गावाचं नाव मोठं करत असतो. त्या ठिकाणी देवीची आपण मनोभावी सेवा करत असतो. यामध्ये या युवकांचं, मंडळामधल्या ह्या सर्वच युवकांचं खूप मोठं योगदान आहे. कारण आज जर तुम्ही पाहिलं तर ज्या ठिकाणी आपण उभं राहतो ते डांबरी, त्या डांबरीने पळत घेऊन ज्योत जायचे हे एक एवढं म्हणजे खूप मोठं भाग्य आहे या ठिकाणी आपल्या हात ह्या मंडळाच्या माध्यमातून सर्व तरुणांच्या माध्यमातून या ठिकाणी घडत आहे. आणि गेले 27 वर्ष जय तुळजाभवानी एकता तरुण मित्र मंडळ शिंदे पाले वस्ती निमसाखर हे अखंडपणे चालू आहे.
यामध्ये कुठलाही खंड नाही.
खरंच या नवीन युवकांची आपण पाहिली तर खूप मोठं जिद्द आणि चिकाटी आहे. आज जर पाहिलं आपण एकाही युवकाच्या पायामध्ये चप्पल नाही आणि एवढं ऊन लागत असताना चप्पल न घालता आपण सर्वजण हे ज्योत घेऊन चाललेलं आहेत आपल्या गावाला आणि खूप मोठं सामाजिक कार्यसुद्धा आपल्या माध्यमातून घडतं आहे आणि खूप मोठं चांगलं कार्य आहे. सर्वांना आपण बरोबर घेऊन हा कार्यक्रम करत आहात. आमच्या साथी न्यूज MH 11 YouTube चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आपण सर्व आपले आमच्याशी बोलल्यात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार, धन्यवाद. आज आपण मिरगाव या ठिकाणी आहोत आणि मिरगाव या ठिकाणी मिरगाव येथील युवक असतील, नागरिक असतील यांनी एकत्र येऊन ज्योत आणलेली आहे. तर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारूयात आपण. दादा, कोणत्या देवीची आपण ज्योत आणलेली आहे, काय सांगू शकता?
मांढरदेव.
मांढरदेवीवर आपण ज्योत आणलेली आहे. तर काय उद्देश आहे आपला देवीची ज्योत आणण्या पाठीमागचा, काय सांगू शकता?
अंधाराकडून प्रकाशाकडे,
अंधारातून प्रकाश येण्याचा मार्ग हा आपण जनतेला तिकडे बघा, आपण संदेश चांगला देऊ इच्छिता. तर किती वर्षाची परंपरा आहे, काय सांगू शकता आपण?
20 वर्षाची.
ज्योत आणणे 20 वर्षाची परंपरा आहे आणि आपण मूर्ती स्थापन करता आपण देवीची, बरोबर? तर त्यासाठी सर्वजण एकत्र येतात, काय काय आनंद उत्सव असतो?
आम्ही 19 ते 20 वर्ष देवी बसवत आहे. गावामधील सर्व लहान थोर महिला मंडळी सगळे येतात. 9 दिवस आमचा गायनाचा कार्यक्रम चालू असतो. उत्सव नवरात्र ही कार्यक्रम चालू असतो.
ओके, आपण सर्वजण साथी न्यूज MH 11 YouTube चॅनलशी बोलल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद.